अंजनगाव अकोट महामार्गावर थरारक अपघात घडला आहे. ट्रेलर आणि बोलेरोच्या भीषण धडकेत दोघे गंभीर जखमी झाले असून अपघातानंतर ट्रेलर चालक पसार झाल्याने खळबळ उडाली आहे. अंजनगाव सुर्जी अकोट महामार्गावर सोमवारी दुपारी भीषण अपघाताने परिसर हादरून गेला. लखाड ते सातेगाव फाट्याच्या दरम्यान टाटा कंपनीच्या ट्रेलर आणि महिंद्रा बोलेरो वाहनाची समोरासमोर जोरदार धडक झाली. धडकेचा आवाज इतका भीषण होता की काही क्षणातच घटनास्थळी मोठी गर्दी जमली. अपघाताच्या वेळी ट्रेलर अंजनगावकडून अकोटकडे जलवाहिनीसाठीचे सिमेंटचे मोठे पाईप घेऊन जात होता, तर बोलेरो कापसाने भरलेली असून अकोटकडून अंजनगावकडे येत होती. धडक इतकी तीव्र होती की बोलेरो रस्त्याच्या कडेला जाऊन पलटी झाली, तर ट्रेलर थेट शेतात उलटला. दोन्ही वाहनांचा समोरील भाग पूर्णपणे चकणाचूर झाला आहे. या अपघातात ट्रेलरमधील एक जण आणि बोलेरोमधील एक जण गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने अंजनगाव सुर्जी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सुदैवाने मोठी जीवितहानी टळली, मात्र अपघातानंतर ट्रेलरचा चालक घटनास्थळावरून पसार झाल्याने संताप व्यक्त केला जात आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला आणि वाहतूक सुरळीत केली. दरम्यान या महामार्गावर वारंवार होणाऱ्या अपघातांमुळे सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून वेगमर्यादा, संकेतफलक आणि नियंत्रणासाठी प्रशासनाने तात्काळ ठोस उपाययोजना कराव्यात अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.